नमस्कार, आर के न्यूज मराठीमध्ये मी राहुल कोळगे आपलं सर्वांचं स्वागत करतोय. शिर्डी सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा बिगुल वाजला आणि प्रचाराची धामधूम सुरू आहे. प्रचारासाठी आता अवघे काही तास काही दिवस उरले आहेत आणि प्रचार जो आहे तो रंगतदार होताना बघायला मिळतो. मी सध्या प्रभाग क्रमांक अकरामधील रहाणे गल्ली या ठिकाणी आहे आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी या रहाणे गल्लीमध्ये हे काय महिलांची चहाची पार्टी चालू आहे वाटतं. आपण हे जाणून घेऊन काय नेमकी आज सगळेच एकत्रित चहा चाय पे चर्चा आहे काय काय सांगता?
<laughs> आता चहाचा टाइम झालेला आहे, तर सगळ्या महिला आम्ही चहा घेऊ राहिलो, एकत्रित चहा घेतोय.
हां, एकत्रित चहा घेताय. अहो पण आता ते तुम्ही गरम चहा घेताय, पण आता निवडणुकीचं वातावरण गरम आहे.
आता गरमच आहे सध्या वातावरण.
कोणाचं वातावरण गरम आहे काय सांगता?
वातावरण गरम आहे म्हणूनच चहा घेऊ राहिला.
पण कोणाचं वातावरण? महायुती, महाविकास आघाडी, अपक्ष, कोणाचं वातावरण गरम आहे?
नाही ती
महायुतीचं कसं काय गरम आहे? बरं, तुमचं नाव काय
ज्योती अंबादास साबळे,
आणि कोणता प्रभाग आहे?
अकरा नंबर वार्ड आहे.
अकरा नंबर वार्ड. काय या ह्या गल्लीला काय राहणे गल्ली म्हणतात ना?
हा, राहणे गेले.
राहणे गल्ली. हा वार्डवर कोणाचं प्रभुत्व आहे?
कैलास बापूंचाच आहे.
कैलास बापूंचं. का बरं?
त्यांनी सगळे कामं केले आमचे, रोडाचे, पाणीचे, कचरा गाडीचे.
काय कामं झाले सध्या वार्डामध्ये? काही समस्या नाही
सध्या तर काही नाही आहे.
या प्रभागात? महायुतीचे कोण कोण उमेदवार आहे तुम्हाला माहिती आले का? कोणी प्रचारादरम्यान आलं का तुमच्याकडे?
हा, येऊ राहिले भरपूर.
मग आता
शिवाजी शिर्डीला होते, शिवाजीनगरला.
बर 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 तुम्ही कुठल्या इथलेच आहे का?
हा, मी इथलीच आहे.
चहा पेले का? चहा कसा होता?
हा पिल्ल. मस्त होता.
बर बर. काय कितवीला आहे? काय शाळेत जाते का?
हा, बारावीला आहे.
बारावीला आहे. मग इकडनं तुम्ही ह्याच ठिकाणी राहताय, काय विद्यार्थ्यांच्या काही समस्या आहेत का
नाही, अजूनपर्यंत नाही काही.
येण्या जाण्यासाठी?
नाही, बस वगैरे आहे सुविधा, सगळ्या बस वगैरे.
ह्या सर्व ज्या महिला आहेत त्या म्हणजे आता चहाचा टाईम झाला आहे म्हणून सर्व एकत्रित बघा ही राहणे गल्लीमध्ये मी आणि सर्व महिला ज्या आहे ना चहाचा आनंद घेत आहे, गरम गरम चहा. अजून देखील काही महिला आहेत त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत. काय नाव आहे तुमचं?
मी सौ संगीता राजेंद्र लोखंडे.
लोखंडेताई, मला सांगा, सध्या आपल्या शिर्डीमध्ये निवडणूक होते तर सध्या काय वातावरण आहे?
हं.
सध्या आता निवडणुकीचं वातावरण चालू आहे आणि येत आहे उमेदवार, येत आहे, प्रचार करताय. आमचं पण आता चालू आहे विचार करण्याचं काम.
तुम्ही विचार करताय?
विचार काय करायचा, आमचं उमे आमचे जे उमेदवार आहे महायुतीचे, आमचं मत त्यांनाच राहणार आहे.
महायुतीला तुमचा पाठिंबा?
आमचं जो गल्लीतला विकास आहे, पाण्याचे जे प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, रोडचा प्रश्न आहे, जो सोडवला आहे तो महायुती म्हणजे सुजय विखे अ, च्या नेतृत्व त्यांच्या नेतृत्वात बापूंनीच सोडवलेला आहे आणि त्यांचेच उमेदवार महायुतीचे, मान आमचं मत महायुतीलाच राहणार आहे.
म्हणजे तुमचं मत महायुती म्हणजे विकासाला?
विकासाला. महायुती म्हणजेच विकास आणि आमचं मत विकासालाच.
तुमचं मत विकासाला. विकास बघितला का हो तुम्ही?
हो, नाही बघितलं.
हा, हे काय येता इथं सांगता विकासाला मत आहे,
त्यालाच देऊ म्हणा, विकासाला द्यायचे आम्हाला पण.
मग झालाय का विकास? झालाय?
हो, झालंय.
दिसला का? कुठे आहे विकास?
दिसला नाही, म्हणजे सगळे व्यवस्थित केलेलं आहे रोड वगैरे, ते दिसतं आम्हाला, दुसरं काय तर.
हो ना, बरं बरं, विकास झालेला आहे म्हणतात. हे काय अजून पण काही महिला आहे. काय नाव आहे तुमचं?
वंदना जोशी.
कुठं राह इथंच राहिलंय?
हो.
आता सध्या आपले शिर्डी नगरपालिका निवडणूक चालू आहे, बरोबर ना? तुम्ही आता सगळे इथं चहाचा टाईम झाला म्हणून चहा घेताय.
हो, आम्ही नेहमीच बसतो असे.
असे नेहमीच तुमची चांगली मैत्री आहे,
हो.
चांगली गोष्ट आहे. मला सांगा, आता निवडणुकीचे जे उमेदवार उभे ते तुमच्याकडे आलेत का?
हो, येतात ना, सगळेच उमेदवार येतात.
अच्छा, बरं. काय आहे, निवडणुकीमध्ये उमेदवार जे आहेत ते त्यांच्याप्रमाणे प्रचार करतच असतात, मतदारापर्यंत पोहोचण्याचं त्यांचं काम असतं. या ठिकाणी अजून देखील काही भगिनी आहेत, त्यांच्याविषयी देखील जाणून घेऊ. या काय चहा झाला का नाही?
अजून घ्यायचंय अजून चहा.
घ्यायचा आहे. आम्हाला चहा पाजला असता, आम्ही पेलो असतो.
तुम्हाला ठेवलाय ना चहा?
बरं बरं बरं. मला सांगा, उमेदवार येत आहे का तुमच्याकडे?
हो, येतात ना.
काय म्हणताय?
काय आता सगळेच म्हणतात आम्हाला मत द्या, आम्ही तुमची कामं करू. <laughs>
वार्डात कामं झालीत का?
हो, कामं झालीत वार्डात.
मागचे जे नगरसेवक होते ते भेटले का कधी?
हो, ते नेहमीच येत राहतात आमच्याकडं. नेहमी त्यांचं येणं जाणं असतं.
कोण होतं?
स सचिन भाऊ होते, सचिन कोते.
बरं बरं बरं. मग ह्या वार्डात काही प्रश्न आहेत?
आता सध्या तरी आता काही प्रश्न नाही इथं. इथं सगळं झालेलेच. फक्त आता आम्हाला आहे ना इथं डीपी थोडी मोठी टाकावं लागेल ना, लाईट कमी असते थोडीशी, तेवढंच एक प्रॉब्लेम राहिला.
M I D C D P बसून मिळावा असं, कारण माईट मागं लाईटचे प्रॉब्लेम असतो.
म्हणजे तुम्हाला बाकी काही प्रश्न भेडसा भेडसावत नाही आहे?
बाकीचे दुसरे काही प्र- प्रश्न नाही आमच्यावाले, फक्त सी सी कॅमेऱ्याचे आहे ते. आणि त्याच्यानंतर ते लाईट जी डी पी आहे ना ती मोठी टाकावं असं एवढंच एक प्रश्न आहे.
एक डी पीवर एवढं मग.
बाकी आमचे आता इथं रस्त्याचे कामं झाले, साईड गटरचे कामं झाले, लाईटचे, स्टेप लाईटचे सगळे कामं झालेली आहेत आमच्यावाले इथं. पाण्याचा मेन प्रश्न आमचा पाण्याचा त्यांनी सोडवला.
हां, नाही तुम्ही चहा प्या ना, तुम्ही तो थंड होईना, आपण बोलतोय पण तुम्ही चहा प्यात राहा. आता तुमचं एवढं मोठं संघटन आहे आणि मस्तपैकी चहाचा टाइम झाला आहे, चहा पित आहे. हां, कोण कोण येऊन गेलं तुमच्याकडे मतदान करा म्हणून?
हो. मतदान करण्यासाठी आमच्याकडे सगळेच भाजपाचे येऊन गेले, पंजाचे येऊन गेले, इतर अपक्ष अपक्ष पण येऊन गेलेत.
मला सांगा, तुम्ही मतदान करणार आहात, तुम्हाला मतदान करण्याला आता नऊ वर्षानंतर ही संधी मिळालेली आहे, तर तुमचं मतदान तुम्ही कोणाला करणार आहात?
असं सांगू थोडू शकतो आम्ही कोणाला करणार, आमचं गप <laughs> मतदान मग गुप्त राहील ना.
गुप्त मतदान. हे बघा, लोकशाही म्हणजे जिवंत आहे. गुप्त मतदान पद्धत पद्धतीने मतदान करणार आहोत असं आपल्याला सांगितलंय. भगिनी अगदी हुशार असतात हा. मला सांगा, तुमच्याकडे विकास झाला का?
हो, खूप विकास झाला आमचा, व्यवस्थित झाला सगळं, पाणी, लाईट सगळे झाले विकास आमच्याकडं.
मग तुमच्या वार्डामध्ये ही ग- राहणे गल्ली म्हणून आहे ना?
हो, आमचं म्हणजे स्वामी समर्थ नगर आहे आमचं, स्वामी समर्थ केंद्र आमच्या जवळच आहे इथं.
बर बर
त्याच्यानंतर आमच्या शेजारी गोशाळा पण आहे.
हो.
त्याच्यामुळे इथं आम्हाला स्वामी समर्थ नगर आम्ही नाव.
महायुतीचे उमेदवार कोण आहे ते सांगा चला मला.
आमचे महायुतीचे उमेदवार आहे ना अरविंद आप्पा कोते, प्रतीक्षाताई किरण कोते, त्याच्यानंतर छाया सु- सुधीर शिंदे आणि जयश्रीताई थोरात हे आहेत. हे कमळाचे.
वार्डामध्ये तुम्हाला आता काही समस्या नाही?
आमच्या वार्डात तर नाही आता समस्या, आमची सगळी समस्या त्यांनी हे केलेली. बापू नेहमी येत राहतात तिथं.
बापू कोण?
बापू कैलास बापू कोते.
ते तर काही निवडणुकीत नाही.
ते निवडणुकीत नाही तरी पण त्यांचं नेहमी आम्हाला म्हणजे अं, नेहमी हे सपोर्ट असतो बा त्यांचा आम्हाला. आणि काही आमचा काही प्रश्न बी असले ना तर ते आमचे प्रश्न पण म्हणजे हे सॉल्व्ह करतात नेहमी.
बरं बरं बरं. मग आता तुम्हाला या ठिकाणी महिला तुम्ही आहात, या वार्डातल्या सुरक्षेचा प्रश्न किंवा इतर काही घटना, काही या ठिकाणी काही दुसरे प्रश्न नाहीत?
आमच्या गल्लीमध्ये बापूंचं नाव घेतलं तर आमच्या गल्लीमध्ये म्हणजे कोणाचं प्रॉ समस्याच पळून जाते.
समस्या पळून जाते का? असं आहे का?
वाघाची सांगा ना, वाघाचं
ते
वाघाची तेवढी आहे.
संरक्षण.
ते- ते सांगता वाघाची सांगा, तुम्ही सांगते नाही.
आता बापू काही वाघाला पळवून नव्हते का?
सांगा, तुम्ही सांगा काय समस्या आहे?
नाही, वाघ सुटलेले ना, तर मग आमचे माणसं कसे रात्री निम्मे रात्री आता एकला, मग त्यासाठी थोडं काही संरक्षण पाहिजे ना.
हा हा, संरक्षण पाहिजे ना तुम्हाला, काय करायला पाहिजे?
बरोबर. आता काय करायला पाहिजे?
पिंजरे लावायला पाहिजे का काय?
आता पिंजरे लावायला पाहिजे.
इकडे ते असं ते सीसीटीव्ही असे कॅमेरे राहतात, ते आहे का इकडे?
नाही ना, नाही.
नाही.
मग
कॅमेरे लावा म्हणून सांगायचे आम्हाला ना. शिवापर्यंत कॅमेरे आहेत, तिथून पुढं शिवाला कॅमेरे नाही आहेत. आम्हाला तेवढे कॅमेरे त्यांनी लावून द्यावा, आमच्या गल्लीत पण एखादे दोन लावावं.
गल्लीत कॅमेरा पाहिजे, वार्डात कॅमेरे पाहिजे,
हो. <laughs> तेवढी हा आहे तेवढी गरज, म्हणजे कसं हे राहतं ना, थोडीशी भीती राहत नाही.
सुरक्षेची गरज. मला सांगा, या ठिकाणी एकूण तुमच्या वार्डामध्ये आता महाविकास आघाडी आहे, अपक्ष आहे, महायुती आहे, परंतु तुमचं जे मत अमूल्य मत आहे ते आपण म्हणजे कोणताही असला तर तो विचार करतो मतदान करताना, आणि तुम्हाला तर नऊ वर्षानंतर संधी मिळाली तर मत आपलं चांगल्या उमेदवाराला दिलं पाहिजे जो प्रभागाचा विकास करू शकतो.
आमचं आहे ना, म्हणजे आता जे आमच्या इथं कामाचं करताय, आतापर्यंत केलेत, इथून पुढं बी करतील ते काम आमच्यासाठी, आम्ही त्यांनाच मत देणार.
मला सांगा, महायुती का महाविकास आघाडी?
महायुती.
महायुती. बघितलं, या मंडळी ज्या आहेत महिला भगिनी या ठिकाणी एकत्रित चहा पित आहेत. चहा पिल्यानंतर आपण त्यांच्याशी गप्पा गो- गोष्टी केल्या, निवडणुकीचं वातावरणाचा एक अहवाल घेतला आहे, त्यांचे मते जाणून घेतली आहे. तर त्यांच्या तोंडून आपल्याला ऐकायला मिळालं, विकासाला मतदान करायचं आहे, महायुतीला मतदान करायचं आहे. तर येणाऱ्या दोन तारखेला मतदान आहे, तीन तारखेला निकाल जाहीर होणार आहे. तर गुलाल कुणावर पडतो हे मतदानानंतर निकालानंतर आपल्याला लक्षात येईल. तोपर्यंत नमस्कार. तुम्ही R K News Marathi subscribe केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सदैव सोबत राहा. धन्यवाद.